महाराष्ट्र जय शिवराय मित्रांनो. तर आता मी ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. आता सध्या म्हणजे दुपारचे जवळपास अकरा बारा वाजे वगैरे वाजले असतील. आज थोडं लेट झालं मला ब्लॉग चालू करायला. तर हे बघू शकता तुम्ही आमची रूम आणि आमच्या रूममध्ये मागं ते <laughs> डंबल्स आहेत आणि आमचा जो फॅन खराब झाला होता तर ती फॅन बसवायसाठी खुर्ची आणली होती, ती खुर्ची अजून इथेच आहे. आणि आमचे रूममेट काय करायला बघूया चला. मित्रांनो, आमचे रूममेट बाहेर गेले तर आणि आम्हाला एकाला आणायला जायचं आहे बाहेर महाराणा प्रताप चौककडे. तर चला मग बाहेर बघू काय वातावरण. रूममेट आला आता आम्ही चालू त्याला आणायला. तर चला आम्हाला बाहेर जायचं आहे. गाडी ओमभाऊ गेले समोर खाली, आमचे ओमभाऊ गाडी काढायला. तर चला आता मी गेट उघडतो. गाडी आलेली आहे. खिचडी भजे खेतो खाऊ नका आमच्या आणखी भाऊ यायच्या आधी. चला मग आता पोहे खायले तर आणि दोन शब्द बोला सर. हे पहा आमची गाडी ती पलीकडे पार्क केलेली आहे. ती बुलेट नाही बा, त्या बुलेटच्या पलीकडची ती. मित्रांनो, आम्ही आलतो इथं पोहा खायला.
आमच्या भावाला आल आलो घेऊन आता तिकून छत्रपती चौकातवरून.
तर इथं पहा किती गर्दी झाली. पाहता पाहता एवढी गर्दी झाली. श्रीराम पोहा आहे नांदेडचा.
तर भाऊ आमचा लय कटाळा आहे. भाऊ किती वाजता धकले होते घरून?
आज सकाळी का?
हां,
आज सकाळी तरी एक एक सात वाजता थकलो.
भाऊ सात वाजता धकले होते आणि भाऊ आता आलेले आहेत. आता असे यायला जॉबवर, कारण की इथं एम आर शिप करतात. आणि त्याचा पसारा दाखवतो तुम्हाला. हे पहा एवढी बॉक्स आहे इथं, हिच्यात सॅम्पल आहे सगळे. आणि भाऊ आमचे मार्केटिंग करतात. तर चला मग आता
आम्ही आलेलो आहे इथे कोनाळे क्लासेसमध्ये फीस भरण्यासाठी.
ॲडमिशन घेतलं, पेन आणले तर बा
पार्सल लाया है मेस से. और यहाँ पे देखो हमारी भाजी कैसी है. मेस के मेस का खाना, इसमें राजमा है और ये क्या है कुछ समझ में नहीं आ रहा है. और मेस पर की चपाती देखो कैसी होती है गाइस. और यहाँ पे देखो इसको पसंद नहीं आ रहा है राजमा और इसको भी नहीं आ रहा है. तो देखो गाइस इतना बेकार जेवन लग रहा है हमको अभी. ये देखो ये शेपू की भाजी है, इसका बास मार रही है.
मित्रांनो आता ब्लॉग करूया एंड. आणि प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही जर आवडलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा आमचे भाऊ कसे हसायले तर फ्री फायर खेळायचं मस्त लगी. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.